हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्या भाऊ बहिणींचं जेवण? आज जरा आमच्याकडे आहे ना भाऊ बहिणीनं, गार वातावरण सुटलंय. पाऊस बघा. बघा, तसं दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने कसा चाललाय ती पाऊस. मिस्टर खिलाडी आले, मिस्टर खिलाडी आलं. आताशी ध्यान झालं वय आमचं. हिंडत्यात आहे तिकडच, 4-4 8-8 दिवस घरी येत नाही ही नवरा. तेव्हा चालला तिकडं आहे का, म्हणूनच दाखवत नाही भावा बहिणीनं, आहे का. ती काय ती घेतलं ही करून तिथंच राहतय ती आणि तिकडून तसंच जात, 8-8 दिवस येत नाही घरी. म्हणून आम्ही पण विषय सोडून दिला या नवऱ्याचा. भाऊ बहिणींनो, नवऱ्याचा विषय म्हणूनच मी आपण सोडून दिला या. मला काल बरीच भाऊ बहिणी इचरत होती लाईव्हला की मिस्टर कुठं आहेत, दिसत नाही तर दाजी कुठं आहेत, दाजी कुठं आहेत. मी सांगितलं त्यांना की दाजी लग्न करून तिकडंच राहतंय, येत नाही घरी म्हणून. आणि आलं तरी तिकडं राहतं का तिकडं आलं मनाला तर येतं इकडं, म्हणजे आपल्या मनानुसार नाही, त्यांच्या मनानुसार, त्यांचं कसं असेल तसं. आता आलं बघा हिंडून हिंडून पावसात, दिसलं का? तर जाऊन द्या भाऊ बहिणींनो. तर आज म्हणजे चालू आहे आमच्याकडे पाऊस. काल काय नव्हता बरं का पाऊस, पण आज चाललाय पाऊस. आणि पुरी गेल्या शाळेत, मी बसली आता इथं, म्हणलं चला व्हिडिओ बनवावा.
तर झालं का सगळ्या भाऊ बहिणींचं जेवण? तर काल मी जी साडी ऑर्डर टाकली होती भाऊ बहिणीनं, ती बऱ्याच भाऊ बहिणींचं मी काल मी साडी दाखवल्यावर कमेंट आल्या होत्या मला की पूनमताई केवढ्याची आहे साडी, केवढ्याची आहे. तर ती साडी जी मी तुम्हाला काल दाखवली होती ना भाऊ बहिणीनं, ती 330 रुपयाची साडी आहे. 330 रुपयाची साडी आहे. तर बऱ्याच बहिणींना आवडली. ऑर्डर टाकू का पूनमताई मी पण, कशी आहे साडी? 330 रुपयाची आहे. सूत नाही बरं का एवढं, जसं आपण दुकानात साड्या आणतो ना तशा सूत नाही असं ऑनलाईन भेटत, पण दिसायला साड्या एक नंबर अशा दिसते त्या भारी. पण सुतावर साडी खरं म्हणलं तर मला आवडते सुतावर. सुतावर साड्या मी घेते पारक. आता मग शेल लागलंय दुकानात, पण जाणं व्हायना माझं शेलला. दुकानात लय शेल लागल्यात, म्हणजे असं कपड्याची. आता पिऊ मला म्हणत होती, मम्मी मला लॉंग ड्रेस घ्यायचा आहे, लॉंग ड्रेस घ्यायचा आहे. तिच्या शाळेत काहीतरी म्हणजे पार्टी आहे आणि त्या पार्टीला लॉंग ड्रेस घालून जायचा आहे. तर काय मी काय गेली नाही अजून. आणि उद्या आहे पियाचा वाढदिवस भाऊ बहिणींनो, उद्या पिऊचा वाढदिवस, 7 तारीख आहे तिच्या जन्माची, 7/8/2009. तर 16 वर्षाची होईल आपली पिया आता. उद्या तिचा वाढदिवस, आता बघू जमला तर करू साजरा, नाही तर काय ही नाही बरं का, गॅरंटी कमी आहे, पण बघू प्रयत्न करू. पिऊच्या वाढदिवसाचं आता गेल्या वर्षी बी नव्हता साजरा केला तिचा वाढदिवस, आणि ह्या वर्षी बी बघू आता.
काय नाही काय तिच्या वर्षे म्हणजे दर वर्षाला तिच्या वाढदिवसाच्या टायमाला काहीतरी काय अडचण चालूच असते ते. आज हो का नुसतं मरणाचा पाऊस चाललाय. म्हणजे मरणाचा म्हणजे असा धपाधपा नाही चालला, पण असं झिम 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 सकाळपासून चालली आहे पावसाची, रिम झिम रिम झिम. तर मी पण आता जेवण केलं भाऊ बहिणीनं, बसली. पुरी गेल्या शाळेत. पुरी घरी असल्यावर जरा करमून जातं ना मला, पुरी घरी नसल्यावर करमत नाही. येतेल्या त्या बघत बघत दिवस बी जातो. आता काल बनवलं होतं साडी फिडी नेसून, आज हाय ह्याच अवतारात व्हिडिओ बनवते भाऊ बहिणीने. म्हणू नका पूनमताई आज का अवतार बदलला. हे आपला रोजचा हायवे अवतार आहे भाऊ बहिणींनो, हेवी. त्याच्यामुळं हाय ह्याच अवतारात, हाय ह्याच अवतारात तुमच्या पूनमताईला अख्खं महाराष्ट्र ओळखतंय भाऊ बहिणींनो. तुमच्या पूनमताईला गरज नाही नटून येडेव काढायची. जो हाय ना हाय ह्यो अवतार ह्यो तरी बरा आहे, ह्याच्यापेक्षा डेंजर अवतारात तुमची पूनमताई फेमस आहे. गरज नाही तुमच्या पूनमताईला दिखावा करण्याची, बरोबर का नाही? पण आता ते कसं असतं की आपलं जीवन हाय, जीवन ही एकदाच हाय, नटून घ्यायचं खुबून घ्यायचं, म्हणजे असं नटून खुबून घ्यायचं, 4 दिवसाची जिंदगी ही अशी म्हण आहे माणसाची. पण ह्यो हाय ह्या अवतारातच माझ्या आहे ना, म्हणजे इतका डेंजर अवतार असताना इथं जी मला भेटायला यायची लोक त्यांनी माझ्याबरोबर फोटो काढून नेल्यात ह्याच्यापेक्षा डेंजर अवतारात, पण ती लाजली नाही तर कधी फोटो काढणार. मी तर नाही, मी तर नाहीच लाजली, पण ती बी नाहीत बिचारी लाजली. मोठे मोठे चांगले सर्व्हिसवाले लोक, पोलीस अन तीन, हा पोलीस अन तीन यायची भेटायला. बरं असू द्या, पण सांगते मी उगा ती बहीण भाऊ म्हणतात म्हणून की हाय ही अवतार माझा आहे ना, सगळ्या महाराष्ट्रात माहिती आहे पूनमताईचा. त्याच्यामुळं काय भाऊ बहिणीनं उलट आहे ना मेकअप केल्या मी ओळखू येत नाही कोणाला. <laughs> त्याच्यामुळं हाय ह्योच अवतार बरा आहे. हो का, झिम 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 पाणी गाणं घ्यायला पाहिजे म्हणलं, खरं म्हणलं तर झिम झिम पाणी. पण पाऊस म्हणलं की आपल्याला बाहेर निघू वाटत नाही. मला बाहेर निघायचं जीवा येतं पावसात, पावसाच्या दिवसात लय रेनकोट आणि तीन घालून हिंडतोय बाबा. हा चला भावा बहिणीनो, आता मिशन काम तर काय माझं चालू नाही, म्हणजे बंद ठेवलंय लाईट गेल्यामुळं. लाईट आज नाही तर मला शिलाई मशनीवर बसायचं होतं. ते शिलाई मशनीवर एक काही केल्यानं बसावंच लागतंय ना, काही झालं तरी जम्पर शिवावंच लागते. तर एवढ्या 8 दिवसात तर माझं कंबर बी दुखायला लागली या मणक्यात. म्हणजे असं काय बी होतंय बघा माणसाला, काय बी दुखतंय. हाताचं कमी होते दुखणे म्हणून आता ते पायाचं एक दुखणं चालू झालं. एक पाय कामरात शिर दबली असेल कुठंतरी बहुतेक, तसंच दिसतंय. तुम्हाला दाखवते कसा पाऊस चाललाय आमच्याकडे. बघा. त्या गाडीच्या पलीकडून एक झाड आहे का, ती सायलीचं झाड हो का, त्याला फुलं कशी काय यायला लागल्यात हो का. सायलीचं झाड लय भारी फुलं यायला लागली भावा बहिणीनं. आता त्याला वास तर लय मस्त येतो त्या झाड, सायलीच्या झाडाचा. बघितलं कसं चाललाय पाऊस, टपुक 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 सारखं चालू आहे, टपुक टपुक. काल 4-8 दिवस उघडलं आणि परत चालू झालं बघा. मागच्या 8 दिवसात असंच चालू होतं, 7-8 दिवस. टपुक टपुक यार टपुक टपुक, बदा बदा पडून मोकळं व्हायचं ते टपुक टपुक दिवसभर.
चला भाऊ बहिणीनो, तुमच्याकडं कुणा कुणाकडं पाऊस चालू आहे नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. चला, जेवण केलं का सगळ्यांनी? आज बेताचं तर काय येडेवची येईना झाल्यात माझं. लय भाऊ बहीण वाट बघते ती बेताच्या इडवचे, पण काय आहे, बेताचं इडव येईना तुमच्या पूनम ताईचं. मी म्हणती टाकीन टाकीन टाकीन, पण काय टाकणंच पाहिना मला बेताचं इडव. ज्यावेळेस तुमची पूनमताई चांगली खायला चालू होईल ना, तवा टाकन इडव. सध्याच्या पिरियडमध्ये काय झालंय भाऊ बहिणीनो, मला जरा आहे ना जेवण जेवण कमी, म्हणजे असं जेवण जात नाही जास्त ना, त्याच्यामुळं बेताचं व्हिडिओ येणार. ज्यावेळेस मी गप्पा गप्पा खाईन ना त्यावेळेस टाकीन तुम्हाला व्हिडिओ. तुम्हाला बी भूक लागल ना माझं बघून, त्याच्यामुळं. तसं तर माझं जेवणाचा व्हिडिओ बघून भावा बहिणीला भूक लागते, कमेंटमध्ये सांगतात मला. हा, जेवणच तसं आहे आपलं. हा.